हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळेजण? गोड खाल्ल्यानंतर तिखट खायची इच्छा तर सगळ्यांनाच होते, मला तर फार होते, कारण आताच सण झाला आणि गोड खाल्लं, श्रीखंड पुरी हे सगळं खाऊन गोड गोड तोंड झालं होतं. म्हटलं चला आता काहीतरी तिखट झणझणीत असं काहीतरी बनवूया, म्हणून आज बनवायचं ठरवलं चिकन मसाला आणि खूप छान टेस्टी झाला होता. म्हटलं तुमच्यासोबत पण व्हिडिओ शेअर करूया. मार्केटमधून चिकन घेऊन आली, मस्त चिकन असं स्वच्छ धुवून घेतलं 2-3 पाण्याने आणि त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं हे सगळं मिश्रण छान असं वाटून घेतलं. वाटलेलं मिश्रण एका कुकरमध्ये थोडंसं तेल टाकून हे मिश्रण टाकून दिलं आणि परतून घेतलं. अद्रक लसूणचा वास जाऊपर्यंत हे छान असं मिश्रण परतून घेतलं. त्यानंतर स्वच्छ असं धुतलेलं चिकन होतं ते त्या मिश्रणात टाकून घेतलं. आता थोडंसं गरम पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं होतं, म्हणून मी कुकरवरतीच एक ताट झाकलं आणि त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकलं. आता पाणी गरम होण्याची वाट बघत होती मी. ह्या पाण्याला थोड्याशा वाफ आली आणि थोड्याशा बुडबुड्या आल्या की हे पाणी या कुकरमध्ये टाकून द्यायचं. त्याच्या आधी बघायचं की ह्या कुकरमधल्या चिकनला पाणी किती सुटलेलं आहे, कारण का हळद आणि मीठ टाकल्यामुळे ह्या कुकरमध्ये चिकन जे आहे त्याला थोडंसं पाणी सुटतं आणि नंतर मग केवढं पाणी पाहिजे तेवढं टाकून घ्यायचं. मग मी त्यात पाणी टाकून घेतलं आणि कुकरला झाकण लावलं. आता ह्या कुकरला शिट्ट्या होण्याची वाट बघत होती. 2 शिट्ट्यांमध्ये चिकन छान शिजून गेलं होतं आणि आता मला मसाला बनवायचा होता. त्यासाठी मग मी काय केलं, 2 उभे कांदे कापून घेतले मीडियम साईजमध्ये. त्यानंतर एक टोमॅटो छोटासा कापून घेतला आणि थोडंसं खोबरं खिसून घेतलं. खोबरं खिसून घेतलं की मसाला लवकर बारीक होतो. अद्रक लसूण मी चिकन शिजवतानाच टाकलं होतं, त्यामुळे आता वेगळं ह्याच्यामध्ये टाकणार नव्हती मी. आणि नंतर ह्या सगळ्याची छान अशी पेस्ट करून घेतली बारीक अशी. माझ्या घरी तर असं बनवलेलं चिकन सर्वांना आवडतं, मला पण फार आवडतं. आणि आता हे मसाला वाटून घ्यायचा होता मला, त्यात थोडंसं जिरं टाकलं होतं मी 1 चमचाभर. जिरा आणि सुकं खोबरं यांचं कॉम्बिनेशन खूप छान असतं आणि प्रत्येक नॉनव्हेजमध्ये हे टाकावं, खूप छान टेस्ट लागते. तुम्हीही नक्की करून बघा, तुम्हाला पण आवडेल. आणि आता हे सगळ्याचं मिश्रण वाटून घेतलं मी आणि वाटून झाल्यानंतर इकडे कुकरला पण शिट्टी येत होती. बघा हे वाटलेलं वाटण असं एवढं तयार झालेलं आहे. त्यानंतर एका छोट्याशा कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि हा सगळा मसाला त्याच्यामध्ये टाकून घेतला. याच्यामध्ये मी कोणत्याही प्रकारचा गरम मसाला किंवा हे काहीच वापरत नाही, कारण का आमचा जो घरचा मसाला असतो त्याच्यामध्ये गरम मसाले असतात, त्यामुळे एक्स्ट्रा असं बाहेरचं किंवा वेगळं काही वापरत नाही मी. जे आमच्या घरच्या मसाल्यामध्ये आहे त्यातच मला खूप छान असं टेस्टी चिकन मिळतं आणि स्पेशली माझ्या नवऱ्याला खूप आवडतं, कारण त्यांना असं वाटतं बाहेरच्या चिकनपेक्षा तू बनवलेलं चिकन खूप छान लागतं. फक्त यामध्ये मी चिकन मसाला फक्त वापरलेला आहे, ते पण आजच टाकलेला आहे, कारण का माझा थोडासा मसाला कमी होता, त्यामुळे मी आज चिकन मसाल्याची पुडी ह्याच्यामध्ये टाकून दिली.
त्यानंतर आता ह्याला मी जसं जसं मसाला टाकणार, एक एक मसाला टाकत जाणार, तसं हे मस्त असं मिश्रण सगळं एकत्र करून घ्यायचं. म्हणजे त्या मसाल्यामध्ये छान असं त्याचा फ्लेवर उतरत जातो आणि ते परतत राहिल्यावरती मसाला पण करपण्याची शक्यता कमी असते. त्यामुळे ते मसाला जसे टाकत जाणार तसं आपण मसाला परतत जायचा. हळद टाकून घेतली. मग त्यानंतर माझा घरचा जो मसाला होता तो टाकला आणि थोडासा कांदा लसूण मसालासुद्धा मी त्याच्यामध्ये टाकला. हा पण घरचाच आहे आणि बाहेरचे काही आणायची गरजच नाही लागत, कारण का घरचं जर एवढे छान मसाले असतील तर कशाला काही बाहेरचे आणायची गरज आहे. कधीतरी आपला चिकन मसाला थोडासा आणते, नाहीतर बाकी दुसरे कोणत्याही प्रकारचे मसाले मी बाहेरचे वापरत नाही. आणि थोडंसं मीठ टाकलं मग त्याच्यावरती. मीठ हे बघूनच टाकायचं, कारण का आपण चिकन शिजवताना मीठ टाकलेलं असतं, खारट होण्याची शक्यता असते, त्यामुळे मग मीठ हे बघूनच टाकते मी. आणि मसाल्यांमध्ये पण मीठ असतं, त्यामुळे आता अंदाज तसा आलेलाच आहे. आता चिकन शिजवलेलं जे आहे त्याचं जे सूप असतं, म्हणजेच उकडलेलं चिकन म्हणतो आपण, ते थोडंसं त्यातलं जे पाणी आहे ते या मसाल्यावर टाकून द्यायचं. म्हणजे काय होतं, त्या चिकनचा जो फ्लेवर आहे तो त्या मसाल्यांमध्ये उतरतो. कोणतीही गोष्ट ही स्टेप बाय स्टेप केल्यानंतरच खूप छान होते आणि टेस्टी लागते. मग आता हे जे चिकनचं सूप आहे, म्हणजेच त्याला अळणी पाणी म्हणतो आम्ही, ते अळणी पाणी थोडंसं त्याच्यात टाकलं आहे आणि हा सगळा मसाला छान असा परतवून घेतला मी. आता हा मसाला थोडासा शिजू द्यायचा, म्हणजे ते मसाला आणि ते चिकनचं जे आपण सूप टाकलेलं आहे ते फ्लेवर असा एकत्र होईल यासाठी. आणि त्यानंतर आता शिजवलेलं चिकन आहे ते आपण टाकून द्यायचं याच्यामध्ये. आणि यावेळी मी चिकन थोडंसं कमीच आणलं आहे, कारण माणसं कमी आहेत खायला, आम्ही दोघंच आहोत त्याच्यामुळे. आणि छान असं त्याला चिकन टाकल्यानंतर परतून घ्यायचं परतलं. आता यात थोडंसं मला पाणी टाकायचं होतं, मग मी मसाला वाटलेलं जे मिक्सरचं भांडं होतं त्यातच थोडं पाणी टाकून मसाल्याचं पाणी याच्यामध्ये टाकून दिलं मी आणि त्याला परत छान असं परतवून घेतलं, एकत्र केलं हे सगळं. आणि आता ह्याच्यावरती थोडंसं मी थोड्या वेळासाठी झाकण ठेवणार आहे, एक 5 मिनटासाठी. 5 मिनटासाठी झाकण ठेवून मस्त अशी वाफ त्याला लागू देणार, म्हणजे सगळं जे एकजीव होईल ते सगळे मसाले, चिकन वगैरे, त्याचं जे चिकनची जी टेस्ट आहे ते त्या मसाल्यामध्ये उतरेल आणि छान असं टेस्टी बनेल ते. आणि हे नवीनच चॅनल आहे माझं, मी आता नवीनच चालू केलेलं आहे. एक 2 ते 3 महिने झाले माझं चॅनल ओपन करून आणि चालू करून. आता मध्ये मध्ये मला मी लाँग व्हिडिओ टाकत होती, ब्लॉग टाकत होती, पण आता मी असं थोड्याशा रेसिपीजचे फुल व्हिडिओज टाकण्याचं प्लॅनिंग आहे माझं. पण मला मुलीमुळे आणि इतर कामांमुळे थोडंसं शक्य होत नाही टाकायला. पण मी प्रयत्न करेन की प्रत्येक आठवड्याला निदान 2 ते 3 व्हिडिओ तरी मी टाकता येतील मला असे. आणि तेच आता मी चालू करणार आहे की छान छान अशा नवीन नवीन रेसिपीज ज्या की काहींना माहिती असतील, काहींना नसतील माहिती, तर त्या टाकण्याचा प्रयत्न करणार आहे मी. तर नक्की माझ्या व्हिडिओज बघा, आवडल्या तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि तुम्ही जर नवीन स्वयंपाक करणाऱ्यातले असाल तर तुमच्यासाठी पण खूप छान हेल्पफुल अशा व्हिडिओ होतील त्या. काही डाऊट असेल तर नक्की विचारा.
चिकनला 5 मिनटं वाफ लागली आहे. त्यानंतर त्याच्यावरती कोथिंबीर टाकली मी आणि थोडंसं बटर टाकलं. तुम्हाला आवडत असेल तर टाका, मला आवडतं म्हणून मी टाकलं. आणि कशी वाटली डिश तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.